सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील पुणे बंगलोर राष्ट्रीय महामार्ग विजय अमृततुल्य चहानजीक असणाऱ्या कोकण स्वाद या हॉटेलचे मंगळवार दिनांक अकरा रोजी गोकुळ दूध संघाचे विद्यमान चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते उत्साहात उद्घाटन झाले. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक गोकुळ दूध संघाचे माजी संचालक विलास कांबळे यांनी केले. यावेळी कोगनोळी दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खोत व बिद्री साखर कारखान्याचे विद्यमान संचालक के ना पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. तर गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते फीत कापून कोकण स्वाद या हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नवीद मुश्रीफ म्हणाले, कोकण स्वाद हे हॉटेल सीमा भागातील ग्राहकांची पहिली पसंती बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य युवराज कोळी, महालक्ष्मी P K P S chairman Dhanaji Kagle, Nipani भून्याय मंडळ सदस्य योगेश दाभाडे यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, युवा उद्योजक बाळासाहेब हादीकर, कागलचे माजी नगराध्यक्ष अजित कांबळे, माजी उपनगराध्यक्ष गणेश कांबळे, भगवान कांबळे यांच्यासह अनेक विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी हणबरवाडी एस डी एम सी अध्यक्ष सचिन पाटील, दिनकर रेपे, काशीनाथ देसाई, एन के देसाई, प्रकाश डेळेकर, बाळासाहेब कोटकर आदी उपस्थित होते.